हिवरा जाटू येथे ग्रामपंचायतीतर्फे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. सरपंच सौ दीपाली लखन शिंदे यांच्या पुढाकारातून नागरिकांच्या आरोग्याची काळजी. हिंगोली जिल्ह्यातील हिवरा जाटू येथे ग्रामपंचायतीच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर आरोग्य शिबिराचे आयोजन सरपंच सौ दीपाली लखन शिंदे यांच्या पुढाकारातून करण्यात आले असून गावातील वृद्ध, ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुणांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. या आरोग्य शिबिरामध्ये doctor Ramesh Maske, doctor Rahul Shinde, doctor Kiran Shinde व डॉक्टर होटगीर यांनी उपस्थित राहून रुग्णांची सखोल तपासणी केली. विविध आजारांवर तपासणी करून आरोग्यांना योग्य उपचार, औषधोपचार तसेच आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. विशेषतः वृद्ध व ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देण्यात आले. गावातील महिला, तरुण व वृद्ध नागरिकांनी सकाळपासूनच आरोग्य शिबिरात मोठी गर्दी केली होती. अनेक नागरिकांनी नियमित आरोग्य तपासणी करून घेतल्यामुळे ग्रामपंचायतीच्या व या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक करण्यात आले. ग्रामीण भागातील नागरिकांना मोफत आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार मिळाल्याने समाधान व्यक्त करण्यात आले. या आरोग्य शिबिरास गावकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गावातील सर्व नागरिकांच्या वतीने ग्रामपंचायत व सरपंच सौ दीपाली लखन शिंदे यांचे आभार मानण्यात आले. भविष्यातही असेच आरोग्यविषयक उपक्रम राबवावेत अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.